एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन. पेन्शन आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचं,
पेन्शन आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतं देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही,
कोण म्हणतं देणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही. राज्यामधल्या लाखो शिक्षक आणि शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काची जुनी पेन्शन योजना मिळाली पाहिजे, यासाठी सातत्यानं सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर सुद्धा आमचा प्रयत्न सुरू आहे. काल सुद्धा हजारोच्या संख्येनं राज्यातील शिक्षक आणि कर्मचारी विधान भवनावरती मोर्चा घेऊन आलेले होते. कारण जे शासकीय कर्मचारी आहेत, शिक्षक आहेत, सगळ्यांनाच काही जमीन, शेती हा काही आधार नसतो आणि नोकरी आणि वेतन हेच फक्त मुख्य त्यांच्या जीवनाचा आधार असतो. त्यामुळं म्हातारपणाची काठी म्हणून पेन्शनकडे बघितलं जातं. त्यामुळं सेवानिवृत्त झाल्यावर त्यांच्या कुटुंबासाठी एक आधार म्हणून जुनी पेन्शन योजना दिली पाहिजे, यासाठी आम्ही सातत्याने शासन दरबारी प्रयत्न करतोय. आणि म्हणून आज सुद्धा आमच्या शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी.
काळे साहेब, तुम्ही या अनुषंगाने एकच मिशन जुनी पेन्शन या संदर्भात तुम्ही सातत्यानं सर्व शिक्षक आमदार किंवा इतर आमदार सातत्यानं तुम्ही निदर्शने करताय, गेल्या वर्षी पण केली होती आणि सातत्यानं तुम्ही करताय, तुम्हाला यश का येत नाहीये? कारण की तुम्ही सत्ताधारी आमदार आहात, तुम्ही दादांकडे तुमचं वजन आहे, का वापरत नाही तुम्ही वजन?
नाही, निश्चितपणाने त्याच्यामध्ये माननीय उच्च न्यायालयामध्ये एक याचिका आहे, त्याचा संदर्भ शासन आम्हाला देत आहे की माननीय उच्च न्यायालयाचा निकाल लागू द्या.
नाही
परंतु आमचं त्याच्या पुढे जाऊन म्हणणं सरकारला आहे की सरकारनं जर हा निर्णय शिक्षक कर्मचाऱ्यांच्या हिताचा पेन्शन योजना लागू करण्याचा घेतला तर आपोआपच ती याचिका परत येणार आहे. याचिका कशासाठी आहे? न्याय मागण्यासाठी न्यायालयामध्ये आमचे शिक्षक गेलेले आहेत. त्याच्यामुळं माननीय उच्च न्यायालयाचा याचिकेचा संदर्भ देत शासन जे काही चालढकल करताय ती करू नये, ही आमची राज्य सरकारला मागणी आहे.
बोला.
नाही, आपण आता जो प्रश्न केला, आपण आंदोलन करतो या यात यश आलं नाही असं म्हणणं चुकीचं ठरेल. मागच्या वेळेस राज्याचे मंत्री एकनाथराव शिंदे होते, त्यावेळेस त्यांनी सत्तावीस हजार लोकांना जुनी पेन्शन योजना लागू केलेली. राहिलेले तीस हजार लोक आहे, यांच्यासाठी सातत्याने आम्ही पाठपुरावा करतोय आणि ती मागणी लवकरात लवकर पूर्ण होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
शिक्षकांमध्ये मोठ्या प्रमाणात या अनुषंगाने संतोष पाहायला मिळतो.
नाही, निश्चितपणानं.
महत्वाची बाब आहे की आयुष्यभर शिक्षक आपलं ज्ञानदानाचं काम करता, प्रामाणिकपणे काम करता आणि रिटायर झाल्यानंतर त्याला कोणत्या प्रकारचा आधार नसतो, म्हणून त्यांना पेन्शन देणं फार गरजेचं आहे. जो आयुष्यभर आपल्याला घडवतो, आई बापानंतर स्थान जर कोणाला असेल तर शिक्षकांना स्थान असतं आणि त्याला जर त्याचा सन्मान होणार नसेल तर ही आपल्या सर्वांसाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. म्हणून आता थोडे लोक राहिले, बरेचशा लोकांना जुनी पेन्शन योजना लागू झालेली, फक्त पाच नंतर त्यांना अनुदान मिळालेलं आहे. अशा लोकांना फक्त तीस हजार लोकांना जुनी पेन्शन मिळावं यासाठीच आम्ही सातत्याने प्रयत्न करणार.